तर जय आदिवासी भावस्वान, तर तुम्हाला आमना व्हिडिओ काढानी जागा दकाडत ना, आमना वावर पण दकाडत ना, आमनी शेड पण दकाडत. व्हिडिओ मग कंटिन्यू राहतो. मग चला पुढं.
चला मग तुम्हाला मग आमना शेड दाखडत आम जडे शूटिंग काढत का ता पुरा एरिया दाखडत तुम्हाला आमू. पहिलं सण मग तुम्हाला आता इकडं गोठा मली जाय, इकडं गाया रहत आमना मुख्यास जीवन राजेंद्र हाय सामन्या दुधन्या क्याना हाऊस शेड. हम्म आकडे चारा टाकेल स, चारा देखील तुम्ही कसा स चारा. ये दोन्ही ये काम करणार बरं गाडी दोन्ही जण. हाव एक स हाव आमना मुक्या मुकिया मुकिया बरं तो बोलणार काय तर कर.
मुख्य मामा, मुख्य मामा है हमारा.
हा मन पोऱ्या बरं का तो. हाव जीवन हाय आमना चारा, हाय आमना गावना रोड, हा इकडे पिलकोड तो कोणा तेल ओळखत ना मग यार दोन कुंड आणि हाय आमना आला मक्का. पहिला व्हिडिओ काढायला आम्हा डुक्कर ना व्हिडिओ काढायला का हाय गिनगिऱ्यात मग काढायला बरं का आता पुरा व्हिडिओ तुम्हाला. आता आमने आल्या गाया दाखडत आम. चला गाया दाखडत तुम्हाला मी. या गाया या गाया असत बरं का, या गाया हाव शेड आणि लाखचा व्हिडिओ काढत आम बट. ये ये दोन मन वाला बैल ये ना ते ते दुसरं तुम्हाला आता आमना आला बैल दाखडत दोन बैल. अरे का आई जवळा दिकीत ना, आई जवळा जडलो दिकीत ना तुम्हाला तेवढा आमना नाच दुसरा नाच तो मुख्या का मुख्याना मालक नाच.
हाय काय?
अं, ये बैलच ते, ये बैलच ते बैल, ये बैलच हो का त्याचा ब्यावाड असाव. <laughs> आणि आई ऊस बर का ता उन्हा भर म्हणे यासला गोमालाल का आई ता ऊस.
काय ऊन मग मला आमना पाहुणा काजू.
आई ऊस मग गोमालाल त्यासला म्हण. आई खतरनाक ऊस मग आडे याला ऊन मग गोमालाल म्हण त्यासला. मग पुरा भारी वावर बरं. आड्डे आडूनच आमने आली चांगली सुरुवात होईल बा. आडूनच आमना व्हिडिओ व्हायरल होय ना एकदम मस्त गया. मग तडून पुढं आमना व्हिडिओ मिलियन मिलियन मग जाहीर नसत. आणि हा व्हिडिओ यूट्यूबवरही आपला आला, तुम्हाला तर माहीतच आपला यूट्यूबना नाव काय आहे, राजू एम एच बावन्न. नक्की सबस्क्राईब करले आमना चॅनलला, थोडीफार मदत भेटी. आणि एक जी ना आता का जिन्नस ती बधी भारी जिन्नस साडे कथा घ्यासाल आता. हां हाय शे ना बरं का.
जीवन भावना केक.
आई जेवण ना केक बे केक खाया ना तुम्ही.
केक काप रे भाऊ. के केक काप, केक काप, काप ना ओ काप ना.
केक काप रे भाऊ तू. ओ बापरे ओ ओ.
काप, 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 काप. धर, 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 धर.
आ, कापण कापण.
काप काप काप.
या गाया पाचा लटकी या जेवण डायरेक्ट.
या
ओ बाप हे बुपटीले नाही.
आ, पाहुणा केक.
केक खावा खावा त्याला खावा. सॉरी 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 जीवन भावना अंगवर केक पाट टाकणार दे ना.
तर मग हा व्हिडिओ आमना युट्यूब चॅनल लागी तुम्ही नक्की दग जा. अखेर तो दग अखेर लोक दग जा म्हणजे चार हजार तास ता वॉच टाइम का काहीतरी म्हणत ना का ता पुरावीजी. मग तुम्हाला कसा वाटणार आमना बरा मोठा ब्लॉग नक्की दग जा, भारी वाटी तुम्हाला बी.
ब्लॉक ना नाव सो जोर भाऊ मी गर्लफ्रेंड पली गई.
<laughs> ते गर्लफ्रेंड अजून येईल ना, मुस्कान येईल ना अजून ही ती कव ना कव.
हा म्हणे म्हणजे मुस्काला लिपलना लावू जरा हा मी पाय ना मी पाय ना ही जरा म्हणजे मुस्काला लिपलना.
हा ना मग अजून कॉमेडी व्हिडिओ काढेल बरं, खतरनाक एकदम भारी काढेल. त्या व्हिडिओ बी काढेल त्यांना बी स्टेटस लावतो आमू तुम्हाला देखील यायचे एकदम खतरनाक भारी भारी. चला नाचा मग दोन्ही जण तुम्हाला
डगडा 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 डगडा.
पुरा मनोरंजन होय बरं का आपला ब्लॉग मग पुरा खतरनाक आहे. देख डान्स मारे डान्स आहे, देख लढाई बी होय आमना पिक्चर मग आमना यन मारामारी बी होय. <laughs> भारी आहे ना मनोरंजन. चला भेटूत मग दुसरा ब्लॉग मग. च्या दिवशी जय जवार मस्त सपोर्ट करा.
असाच सपोर्ट राहू द्या भाऊ तुम्हाला, जय आदिवासी जय.
इंस्टाग्रामवर एक लाख जसं करेल ना तसं युट्यूबवर बी आमने एक लाख करी द्या. मग तुम्हाला माहित जबरदस्त मोठी पार्टी दिसू. बट्टासला म्हणा गावावर बोलावसू युट्यूबने एक लाख होईना तव कडाकडन दडादड होईन आपला गावावर.
आणि आपला आपला पण पन्नास हजार पुरे करा भाव जल्दी जल्दी सपोर्ट पण राहू द्या तुम्हाला.
हा आणि एक बात आमना आयफोन ना बरं का, हाऊस आमना आयफोन सॅमसंग ए पस्तीस कसा वाटणार मग, खतरनाक आहे ना? कोणाला लेवा नाही तर मला लोक सांग ओ हा बरोबर आहे, त्यानं बहीण दिला मला.
मानली दिना बघा पाहुणाला फुकट ना होता.
हा?
जाशी बोडी का मातेरी का पाहुणा मातेरी का
पाहुणा मातू नका बरं तुम्हा.
उपाल्याच्या तुम
उपाडा ना
हो
काय
तुम्हा मला पाहुणा.
माणूस
मातो नोकर तू रे इथला मारतो ना डायपुरा गोरा आहे तशी तू.
माती घ्या पाहुणा कसा घ्या रे
मातू नका तुम्हा, उपाडा ना वशा तुम्हा मला वाला पाहुणा. हा.
<laughs>
कसा घ्या रे काय सापडी ना
हा.
अरे मार काय काय किदरत बिना हा का आमना मुख्या बरं का, मुख्या दोन शब्द बोल गवारा शंका ना.
बाई ना आई काढ देते का तुम्हा? हा?
आई दे काय गाय बरं आमने आली आई समजा हे दोन्हीचला मन दिलाय बटा.
हा
आई वावर शिवर समजा आपला आलाच आहे.
ओय ब्या ब्यावर नको ना रे, ब्यावर नको ना रे.
पण या गाया कोण्या तमाल माहित ना कुंडा वगैरे समजा देखील तुम्ही आम पुरा देखील तुम्ही खतरनाक एकदम भारी लोकेशन आडीला रोज आमूज आडी व्हिडिओ काढायला तो आमना गाडा भरला पाना.
हा.
हम्म चला मग भेटूत नंतरून. जय आदिवासी जय जवाहर.
चला.